मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र हे पात्र व्यक्तींना देण्याबाबत कार्यपद्धती ठरवण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. या माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य मंत्रिमंडळ बैठकीत सोमवारी सादर करण्यात आला. शिंदे समितीच्या अहवालानुसार 1,76,000 कुणबी नोंदी आतापर्यंत आढळल्यात. या अहवालातील निरीक्षणांची आणि शिफारसींची नोंद घेऊन त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश आता मंत्रिमंडळानं दिले आहेत. कुणबी प्रमाणपत्र सहज पद्धतीनं कसं मिळवता येईल याबाबत अहवालात शिफारस केली आहे. राज्य सरकार या शिफारसीनुसार लवकरच GR काढणार आहे. यापूर्वी 10 पैकी काही पुरावे सादर केल्यास कुणबी प्रमाणपत्र मिळायचं. आता त्यांची संख्या 42 केली असल्यानं पुरावे सादर करणं सोपं झालंय. शिंदे समितीनं आपला दुसरा अहवाल डिसेंबर 2023 मध्ये शासनाला सादर केलेला. या अहवालात 14 शिफारसी आहेत. मागच्या जवळपास 11 महिन्यात राज्यात 6 लाख कुणबी जात प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. यात सर्वाधिक नाशिक विभागात 1,92,086 आणि त्यानंतर मराठवाड्यात तब्बल 1,61,694 प्रमाणपत्रांचं वाटप झालं. सर्वात कमी 46,064 कुणबी नोंदी मराठवाड्यात सापडल्यात. जरांगेंनी या अहवालाविषयी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूयात. शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य सरकारनं स्वीकारला ही चांगली बाब आहे, पण त्या अहवालात नेमकं काय आहे हे माहिती नाही. कुणबी आणि मराठा एकच असल्याच्या नोंदी तपासण्यासाठी शिंदे समिती स्थापन करण्यात आली आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे असे 8,000 पुरावे सापडले आहेत हे सरकारनं मान्य करावं. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी, हैदराबादचं गॅझेट, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा गॅझेट लागू करणं गरजेचं आहे. मराठा समाजाच्या काही स्वयंघोषित अभ्यासकांसोबत बैठका घेत वेळ काढूपणा करू नये असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर शिंदे समितीचा अहवाल आम्ही मान्य केलाय म्हणत फडणवीसांनीही प्रतिक्रिया दिली.
त्यांना काय आरोप करायचे आहेत त्यांना करू द्या, पण मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख पेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले. सारथीच्या माध्यमातून IAS, IPS, MPSCतले विद्यार्थी आम्ही त्या ठिकाणी करून दाखवले. मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाकरता हॉस्टेलच्या व्यवस्था असतील, जिथे हॉस्टेल मिळालं नाही त्या ठिकाणी भत्त्याच्या व्यवस्था असतील, हे सगळं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 10% आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील अनेक आमच्या ज्यांच्या जो पुरावे आहेत अशा मराठा समाजांच्या तरुणांचा फायदा होणार आहे. त्यामुळे कोणी कशीही कितीही टीका केली तरी देखील मी एवढंच सांगेन, आम्ही टीकेला उत्तर आमच्या कामाने देऊ.
अमित
तर याच अहवालावर बोलताना मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे त्यावरही एक नजर टाकूयात. 1,76,000 कुणबी नोंदी सापडल्या. एका नोंदीवर नातेवाईकांचे 300 दाखले काढता येतात. त्यांना कुणबी दाखले मिळाले, ओबीसी आरक्षणाचे फायदे मिळायला सुरुवात झाली. यावेळी प्रवेशात काल परवापर्यंत मराठे असणाऱ्यांना कुणबी दाखला मिळाला आणि त्यांनी ओबीसीत आरक्षण घेतल्याचं दिसून आलं. सरसकट कुणबी दाखला देण्यात कायदेशीर अडचण आहे. कायद्याच्या चौकटीत टिकणारं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्यावं लागेल, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. दरम्यान शिंदे समितीचा हा दुसरा आणि तिसरा अहवाल सरकारनं स्वीकारलाय, त्यामुळं कुणबी प्रमाणपत्र मिळणं आणखी सोपं होणार हे नक्की. Bureau report, Lokmat.com.